दर्शक बांधवांनो, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत उसाटणे गुरुकृपा विद्या मंदिराच्या प्रांगणामध्ये. या ठिकाणी राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे आणि ह्या कमीत कमी दहा ते पंधरा एकरचं हे पटांगण क्रीडांगण केलेलं आहे, कारण या ठिकाणी राज्यस्तरीय हरिनाम अखंड हरिनाम सप्ताह संपन्न होणार आहे. या ठिकाणी मोठमोठे महंत, ऋषी महंत या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि आपण बघू शकताय हे जे व्यासपीठ बनवलेलं आहे, कारण ह्या व्यासपीठा व्यासपीठामधूनच मधूनच जे काही संत महंत प्रवचन देणार आहेत आणि त्याच प्रवचनाची कशी तयारी, जय्यत तयारी केलेली आहे त्या संदर्भात आपल्या या उसाटणे ग्रामपंचायतचे सन्मान्य सरपंच शिवाजीराव पाटील साहेब आहेत. पाटील सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, आपल्याच ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये करवले गावच्या किंवा ग्रुप ग्रामपंचायत नारायणच्या हद्दीमध्ये या ठिकाणी इथं आपण हरिनाम सप्ताह, राज्यस्तरीय हरिनाम सप्ताह सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या माध्यमातून काय आपल्या माध्यमातून काय तयारी केलेली आहे? लोकप्रतिनिधी आहेत, मी येताना बघितलं बॅनरबाजी खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे, संत महंत या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, विराजमान होणार आहेत. कसे नियोजन आहे, कशी तयारी आहे, काय सांगाल?
प्रथमतः माझे नाव शिवाजी बाळाराम पाटील, ग्रामपंचायत उसाटणे सरपंच. आमच्या उसाटण्या गावामध्ये हरिनाम सप्ताह मलंगरपासून तर आपला उसाटण्या ग्राउंड परत प्रथम दोन तारखेला दिंडी सोहळा निघणार आहे. या दिंडी सोहळ्यामध्ये जवळजवळ लाखो भाविक लोक ज या होणार आहेत, वारकरी येणार आहेत आणि बरंच संत महंत या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि आमच्या प्रथम भाग्य म्हणजे आमचा आज आमच्या उसाटण्या गावामध्ये एवढा मोठा कार्यक्रम होतो आहे आणि मी सरपंच असल्यामुळे मला थोडासा एक त्याचा अभिमान वाटते.
आपल्या समवेत हबप संतोषजी महाराज आहेत. महाराज, काय सांगाल, आज नशीबवान आहात, आपलं गाव, आपलं पंचक्रोशी खूप नशीबवान आहे. या ठिकाणी राज्यस्तरीय सोहळा संपन्न होत आहे वारकरी संप्रदायाचा आणि आपण ह्या सोहळ्यामध्ये प्रमुख भूमिका निभव निभावत आहेत. आता हे कसं नियोजन असणार आहे, काय तयारी आपली?
रामकृष्ण हरी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. या ठिकाणी सद्गुरू वामन बाबा महाराज, सद्गुरू सावलाराम बाबा महाराज, सद्गुरू आप्पा माऊली महाराज यांच्या पावन कृषीदया ही भूमी पावन झालेली आहे. या पावन झाले पावन झालेल्या भूमीमध्ये हे अखंड हरिनाम सप्ताह ठिकाण उसाटणे नारायणपाटा या ठिकाणी हा उपलब्ध केलेला आहे आणि खूप मोठी आपली एक या सप्त्याची आपली तयारी आहे. आणि असं सांगायचं आहे तर या उद्याचा दिंडी सोहळा आहे, दोन तारखेला दिंडी सोहळ्यामध्ये आता आमचे शिवाजी पाटील सरपंच याही सांगितला का लाखो भाविक लोक येणार आहेत या भाविक लोकांसाठी. आणि हा आपला दिंडी सोहळा हा कधी आपल्याला बघायला भेटणार नाही आणि कधी दर्शन होऊ शकत नाही. हा ज्याही आषाढी एकादशीला पायी दिंडा दिंडीमध्ये सामील झालेले आहेत, त्याच लोकांना हा दिंडी सोहळा बघायला भेटतो. परंतु आपला हा या ठाणे रायगडमध्ये असा दिंडी सोहळा आपल्याला बघायला भेटणार आहे. माऊलींचा घोडा आहे, माऊलींचा चोपदार आहेत, रथ आहेत. हे आपले या ठाणे रायगडच्या भाविकांना आणि माझे तरुण मंडळी या लोकांना बघायला भेटणार आहे. आणि खूप आनंदाचा हा उद्याचा दिवस आहे. या उद्याच्या आनंदा दिवसामध्ये सर्वांना यो माऊलींचं दर्शन होणार आहे. सर्व ग्रा आपले या परिसरामध्ये या लोकांनी सर्व येऊन या दिंडी सोहळ्याचा आणि आनंद लुटायचा आहे. सर्वांना दर्शन होणार आहे. रामकृष्ण हरी.
आपल्या समवेत नारायणचे तरुण तडफदार कार्यकर्ते आहेत नारा विनोदजी पाटील. विनोदजी पाटील सर, कसं काय तयारी आहे? आपण तरुण आहात आणि इतर भाविक भक्तगणांना कसं आव्हान करणार आहेत की ह्या सप्ताहामध्ये उपस्थित राहण्यासाठी, काय सांगाल?
आता आमची तयारी खूप जोरामध्ये आहे. सध्या जे वैष्णव येतील त्यांच्यासाठी आम्ही जेवणाची सोय केलेली आहे आणि पाणी खाय राहायचीसुद्धा सोय केलेली आहे सर्वांची वैष्णवांसाठी. इथे जे सहा सात दिवसा सोहळा आहे त्याच्यामध्ये राहण्यासाठी वैष्णव आमचे येतील त्यांची खूप आम्ही राहण्यासाठी नाश्ता, जेवण वगैरे सर्व गोष्टीची तयारी केलेली आहे.
दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत नितीन सर आहेत, स्थानिक आहेत आणि शिक्षक असल्याकारणानं परिपूर्ण माहिती यांच्याकडे उपलब्ध आहे आणि त्यांच्या माध्यमातून जे काम कार्य चालू आहे. आणि सर, ह्या कीर्तन महोत्सव सोहळा, राज्यस्तरीय कीर्तन महोत्सव सोहळ्यामध्ये कोण मान्यवर मुख्यमंत्री मोदी येणार आहेत का आणि लोकप्रतिनिधी येणार आहेत का आणि काय याचे नियोजन केलेलं आहे आणि कसं काय नियोजन केलेलं आहे, पुढची काय माहिती असणार आहे?
अ, सर्वांना रामकृष्ण हरी. उद्यापासून म्हणजे अर्थात दोन जानेवारी ते नऊ जानेवारीपर्यंत या ठिकाणी राज्यस्तरीय सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे ठाणे रायगडच्या माध्यमातून. आणि आपण पाहतच असाल की हा जो आत्ताचा जो देखावा आहे उभारलेला, हा जो डोलारा आहे, हे जर पाहिलं तर अतिशय मोठेखानी हा कार्यक्रम होत आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनाच परिचित असणारे की रामायणाचार्य विश्वनाथजी महाराज वारिंगे आणि प्रल्हाद महाराज शास्त्री या दोघांच्या मार्गदर्शनाने, या दोन्ही महान योगींच्या मार्गदर्शनाने हा सप्ताहाचं आयोजन होत आहे. त्याचबरोबर सप्ताह समिती, ठाणे रायगडचे प्रतिनिधी आणि संपूर्ण या पंचक्रोशीतील लहान थोर अगदी आबालवृद्धांपासून या स- सप्ताहामध्ये सामील झालेले आहेत. आणि प्रत्येकाने अगदी तन मन धनाने हा जो डोलारा उभारलेला आहे, अतिशय उत्स्फूर्तपणे हा आनंदाचा सोहळा या ठिकाणी साजरा होणार आहे आणि याचे क्षणचित्र सर्वजण पाहणार आहेत. त्याचबरोबर एक विशेष म्हणजे या ठिकाणी पहिल्याच दिवशी अर्थात दोन तारखेला मलंगडाच्या पायथ्यापासून एक दिंडी सोहळा निघणार आहे. एक भव्य अशी मिरवणूक, दिंडी मिरवणूक निघणार आहे. त्या दिंडीचं विशेष असं की कलशधारी आणि तुळशीधारी घेतलेल्या महिला अशा जवळजवळ अकरा हजारहून अधिक महिला या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर अनेक टाळकरी, मृदुंगधारी आणि अनेक पादचारी असे कितीतरी लोक या दिंडीमध्ये अगदी उत्स्फूर्तपणे सहभागी होणार आहेत, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर दिंडीच्या मध्यावर अर्थात गोशाळेकडे जो रस्ता जातो त्या रस्त्यावर एक रिंगण सोहळा आहे की जो आज माऊलींची जी काही दिंडी निघते त्या रिंगण सोहळ्यामध्ये अश्व असतात, ते अश्व या ठिकाणी येणार आहेत. हे विशेष असलं आहे या दिंडीचं. आणि त्या अश्वांचा जो सोहळा आहे सर्व ठाणे, रायगड आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील लोक त्याचं अगदी प्रत्यक्षपणे आणि अप्रत्यक्षपणे लाईव्हद्वारे सुद्धा हा सगळं थेट प्रक्षेपण पाहणार आहेत. त्यामुळे मी निश्चितच सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद देईन. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक मान्यवर महाराष्ट्रातून काय तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा अनेक मान्यवर अगदी राजकीय क्षेत्रातील असतील, आध्यात्मिक क्षेत्रातील असतील आणि कला, क्रीडा, साहित्य या प्रत्येक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी येऊन आपली अमूल्य वेळ देऊन या ठिकाणाला भेट देणार आहेत. त्याचबरोबर हा जो सगळा जो विशेष आहे या याचं सगळ्या आयोजनासाठी जो येणारा काही स्वयंपाकाचा भाग असेल, अर्थात स्नेहभोजनाचा असेल, अल्पोपहाराचा असेल, नाश्ता वगैरे, या सगळ्याचं अगदी व्यवस्थितरित्या आयोजन केले आहे. आणि या सगळ्या कामकाजासाठी वेगवेगळ्या समितीने वेगवेगळ्या समित्या तयार केलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रत्येक विभाग या जिल्ह्यातून, या दोन्ही जिल्ह्यातून ठरवून या विभागांमार्फत असा एक भाग केलेला आहे की त्या प्रत्येक भागातून एक एक समिती तयार केली आहे. त्या समितीद्वारे प्रत्येक लोक अगदी घराघरातून लोक या ठिकाणी हजर राहणार आहेत आणि आपली कर्मकुशलता या सप्ताहाच्या ठिकाणी अर्पण करणार आहेत. त्यातूनच अगदी कुणाचीही कुठल्याही प्रकारची गैरसोय न होता अगदी छान प्रकारे या सगळ्या व्यवस्थेचं आयोजन होणार आहे आणि प्रत्येकाला या क्षेत्राचं आयोजन मिळणार आहे, आनंद मिळणार आहे. त्याचबरोबर जे काही अभ्यागत किंवा जे काही विशेष योगी पुरुष येतील त्यांची राहण्याची व्यवस्थासुद्धा या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे निश्चितच सगळ्यांनी या राज्यस्तरीय सप्त्याचा आनंद घ्यायला येण्या यायचं आहे. ही आमच्या समितीच्या वतीने, पंचक्रोशीच्या वतीने आणि ठाणे रायगडच्या वतीने मी सर्वांना आवाहन करत आहे. निश्चितच सगळ्यांनी येण्याची कृपा करावी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
ठाकरे सर, आता ह्या प्रोग्रामला, कार्यक्रमाला राज्यस्तरीय प्रोग्राम आहे. या ठिकाणी बोर्डिंग होल्डिंग लावून ब- बघितले मी, कारण सन्माननीय मुख्यमंत्री महोदय उपस्थित राहणार आहेत का? कोण कोण मा- मान्यवर लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत, काय सांगा याबद्दल?
ठीक आहे, निश्चितच हा अखंड हरिनाम सप्ताह राज्यस्तरीय असल्यामुळे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्याचबरोबर त्यांची संपूर्ण टीम, त्याचबरोबर स या ठिकाणचे स्थानिक आमदार, खासदार, ठाणे रायगड परिसरातील सर्व लोकप्रतिनिधीसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबसुद्धा दीपोत्सवाच्या दिवशी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे हे दोन्ही खूप मोठं आकर्षण राहणार आहे लोकांसाठी आणि निश्चितच सगळ्यांनी येण्याचा प्रयत्न करावा या ठिकाणी.
दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत माजी सरपंच चनुशेठ जाधवजी आहेत. जाधवजी, आपण हे सूत्र हलवता आणि आपल्या मागे खूप मोठं हे का कर्तव्य बजावत आहात, तर ह्या राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताहाला सुरक्षा प्रदान केली असेल, सुरक्षेबाबत काय सांगाल आणि एवढे मोठं व्यासपीठ बनवत आहे त्यावरती काय प्रतिक्रिया असणार आपली?
साहेब, गेल्या अनेक वर्षापासून राजकीय असतील, सामाजिक असतील किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम करतो, पण आज आम्ही बघतोय ह्या प्रथमच असं नियोजन, मग ते पोलीस डिपार्टमेंटचं असेल किंवा अन्य शासकीय अधिकाऱ्यांचं असेल, अनेक मोठे अधिकारी जे कधी आमच्या मलंगगड विभागामध्ये आले नव्हते असे अनेक मोठे अधिकारी स्वतःहून या नियोजनामध्ये उतरलेले आहेत. आणि ते बोलताना असे बोलतात की आम्ही एक शासकीय अधिकारी किंवा आम्ही पोलीस अधिकारी नसून आम्ही इथे एक माऊलींचं सेवेकरी म्हणून काम करणार आहोत. त्याच्यामुळे आम्हाला नम शंभर टक्के खात्री आहे की हा कार्यक्रम कोणत्याही प्रकारच्या कोणत्याही प्रकारचा इथे गालबोट लागणार नाही, कारण जेव्हा माणूस स्वतःच्या स्वइच्छेने आणि एक सेवेची भावना घेऊन जेव्हा याच्यात उतरतो तेव्हा नक्कीच तो योग्य रीतीने पार पडतो.
तर हे होते चनुशेठ जाधव आणि ह्या अगोदर ठाकरे सरांनी सगळी माहिती सांगितली की हे जे आनंद सोहळा या यात्रा निघणार आहे या माध्यमातून श्रीमंगळाच्या पात पायथ्यापासून ती ह्या स्थानिक सप्ताहाच्या जागेपर्यंत शोभायात्रा काढण्यात येणार आहे आणि ह्या शोभायात्रेला अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आणि आताच जाधव साहेबांनी सांगितलं की या सप्ताहामध्ये जे राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताह जरी असेल तर या ठिकाणी जे सुरक्षा प्रदान करणारे अधिकारी किंवा कनिष्ठ अधिकारी कनिष्ठ कर्मचारी आहेत, हे कर्मचारी अधिकारी किंवा कर्मचारी नसून हे एक सेवेकरी म्हणून या ठिकाणी येणार आहेत, त्याचा लाभ घेणार आहेत, असंच चनुशेठ जाधव यांनी आत्ता आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला बोलताना सांगितलं. कॅमेरामॅन हनुमान पाटीलसोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली.